सांगली येथील संतोष कदम हत्या प्रकरणी फरारी असणाऱ्या तिसरा संशयित आरोपी तुषार महेश भिसे, वय 20, राहणार आकाशवाणी केंद्राजवळ सांगली याला पोलिसांनी शुक्रवारी रात्री उशिरा सापळा रचून सांगली येथून ताब्यात घेतले. याआधी पोलिसांनी गुरुवारी रात्री 2 संशयित आरोपी यांना अटक केले होते. संशयित तिघा आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सांगलीतील बेपत्ता माहिती अधिकार कार्यकर्ता संतोष विष्णू कदम, वय 36, राहणार गावभाग सांगली यानं संशयित आरोपी नितेश वराळे याला नोकरी लावण्यासाठी घेतलेले पैसे परत न दिल्याने संशयित वराळे, जाधव आणि भिसे या तिघांनी धारदार चाकून कदम यांच्यावर वर्मी घाव करून हत्या केल्याचे तपासात निष्पन्न झाले. कुरुंदवाड नांदणी भैरववाडी रस्त्यावरील शेतात कदम यांच्या कारमध्येच कदम यांचा मृतदेह त्यांनी सोडून तिथून पळ काढला होता. संशयित आरोपी वराळे आणि जाधव या दोघांना गुरुवारी रात्रीच पोलिसांनी गजाआड केले होते. तिसऱ्या आरोपीसाठी 2 पथके रवाना केली होती. रात्री उशिरा माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक समीर सिंग साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी सापळा रचून भिसेच्या सांगलीत मुसक्या आवळत त्याला गजाआड केले. या संशयित तिघा आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर उभे केले असता 14 तारखेपर्यंत 5 दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावली आहे.